नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत मेथीचा पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. यासाठी मी इथे 1.5 कप मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. नंतर आपल्याला 4 हिरव्या मिरच्या, 2-3 लसूण पाकळ्या, जिरे याची पेस्ट करून त्याला गरम तेलामध्ये फोडणी देऊन घ्यायची आहे. आपण आता पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी स्वच्छ धुवून कोरडी केलेली मेथी घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ, आपण तयार केलेल्या मिरचीची पेस्ट, 1 चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालून हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीमध्ये सर्व मसाले छान मिक्स करून झाले आहेत. नंतर यामध्ये आपल्याला 2 कप गव्हाचे पीठ घालून मेथी आणि गव्हाचे पीठ चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर 1 चमचा तेल घेऊन चांगले मिक्स करून घेऊया. नंतर वरून थोडे थोडे लागेल तसे पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. तेल लावून पीठ चांगले मळून तयार आहे. हा डो आपण एक 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवूया. यानंतर एक छोट्या आकाराचा गोळा घेऊन त्याला मध्ये तूप किंवा तेल लावून घेऊया. मी इथे तूप लावले आहे. आता पारी एकावर एक ठेवून पराठा लाटायला सुरुवात करूया. सगळ्या बाजूने छान पराठा लाटून घेऊया. पराठा जास्त पातळ लाटायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचा. तवा गरम करून पराठा भाजून घेऊया. दोन्ही बाजूंनी छान पराठा भाजून झाला की वरून थोडे तूप लावून पुन्हा दोन्ही बाजूंनी भाजून घेऊया. म्हणजे पराठा छान खमंग आणि क्रिस्पी होतो. आता बाकीचे पराठेही अशाच प्रकारे लाटून घेऊया. पीठ चांगले मळले असेल तर पराठा छान लाटला जातो आणि खाली कुठेही चिकटत नाही. तवा गरम झाला की दोन्ही बाजूंनी छान पराठा भाजून घेऊया. वरून पराठ्याला तेल किंवा तूप काही लावले तरी हरकत नाही. हे पहा, छान गरमागरम खरपूस असा मेथीचा पराठा आपला तयार आहे. अशा प्रकारे अगदी आपली शाळेत जाणारी लहान मुलेही आवडीने खातील आणि पौष्टिक मेथीही या निमित्ताने खाल्ली जाईल असा हा मेथीचा पराठा तुम्हीही नक्की करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.